तर इथे बघा आज गुढीपाडवा आहे, तर आज गुढीपाडव्याचं स्पेशली आपल्या इकडे बनतं आहे पुलाव. आणि सर्वांना काय विशेष बोलणार आम्ही गुढीपाडव्याच्या?
हॅपी गुढीपाडवा.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी गुढीपाडवा. आणि काल आपण जी अनाउन्समेंट केली होती की आपल्या इकडे जेवायला यायचं आहे संडेला, तर गुढी पण बघा आपली वरती, आपली गुढी पण दिसते, तिकडे गुढी पण दिसते बघा तुम्हाला. तर किती रिझर्वेशन झाले तू सांगू शकतेस?
नाही, तू मला काल सांगितले होतेस किती पंधरा झाले ना?
ठीक आहे, आता एक्झॅक्ट म्हणजे ज्यांनी पेमेंट केले, ॲडव्हान्स पेमेंट सांगितलं होतं की बुकिंग नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six. आपल्या येत्या संडे चौदा एप्रिल टायमिंग एक ते तीनमध्ये रत्नागिरी किंवा आसपास आपल्या होमस्टेच्या राहणार आहे. ज्यांना कोणाला म्हणजे सर्वांनीच येऊ शकतं जेवायला. फिश थाली आपण ठेवलेली आहे, सुरमई थाली फाय फिफ्टी आणि पापलेट थाली सहाशे रुपये.
हा.
सर्व काय काय मेन्यू मिळेल ते सर्व कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये पण तुला तुम्हाला सांगतो. किती बुकिंग झाले, रिझर्वेशन किती झाले ते आपण दाखवूया सीट अरेंज करून.
होय.
चला, किती टेबल्स रिझर्व झाले म्हणजे किती खुर्च्या, एक टेबल रिझर्व झालेला आहे. ते रिझर्वेशन कसं तुम्हाला सांगतो, मी सांगितलं होतं की जर एक सुरमई थाली किंवा एक पापलेट थाली असेल, कोणती पण एक थाली असेल तर शंभर रुपये ॲडव्हान्स पाठवायचे.
बरोबर.
तुम्ही कितीही बोला की आम्ही येतोय, पण जोपर्यंत तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करत नाही तोपर्यंत मी त्याला कन्सिडर करणार नाही, बरोबर ना?
हो.
कारण मला सुरमई पापलेटची ऑर्डर द्यायची ते तुम्ही आता सांगतो, इथे तुम्हाला दाखवतो. इथे बघा, हे चार टेबल रिझर्व झालेले आहेत आपले, हे झालेले आपले रिझर्वेशन. ओके, तर चार टेबल आपल्या मम्मी एका ग्रुपने रिझर्व केले आहेत आणि त्यांना पाहिजे चार सुरमई थाली.
हा. हा.
ह्यांचे चार सुरमई थाली रिझर्व झालेले आणि त्यांनी मला चारशे रुपयेसुद्धा पाठवलेत. आणि इन्क्वायरीचा नंबर विचाराल जे आता थोडे आज किंवा उद्यापर्यंत मला कन्फर्म सांगतील. तर टोटल आपले पंधरा आणि पाच अजून आपले वीस पंचवीस रिझर्व होऊ शकतात. थोडेफार कन्फ्यूज असतात की किती माणसं बोलवायचेत किती नाही, म्हणून अजून थोडंसं थांबलेलं आहे. परत मी नंबर रिपीट करतो, eight six five seven three five seven four two six.
होय.
ह्याच्यावरती फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा, कॉलिंग बिलिंग करू नका. आणि आम्ही जेवायला येतोय असं कोण कोण मेसेज करतं, आम्ही जेवायला येतोय, अरे पण किती थाल्या किती माणसं हे सांगा की आम्ही पाच, आम्हाला पाच सुरमई थाली पाहिजेत बस.
हा.
मग मी तुम्हाला स्कॅनर पाठवणार, ते पाच बोललात का पाचशे रुपये सेंड करायचे, तुमची रिझर्वेशन झाली.
बरोबर.
इकडे काय तुमच्या आय डीची गरज नाही, कारण तुम्ही स्टे घेत नाहीत, बरोबर ना? आपण हे रेस्टॉरंट टाईप झालं.
होय.
तर इकडे आपले चार रिझर्व झालेले आहेत. आता उद्यापर्यंत सांगूया आपण किती रिझर्वेशन होते.
हं.
ओके, आज गुढीपाडव्याचाच व्हिडिओ बनतोय बघा, आणि आजची डेट आहे नऊ एप्रिल.
हा. होय.
ओके, तर येता चौदा एप्रिल संडेला टायमिंग दुपारचंच लंच आहे, एक ते तीनच्या मध्ये तुम्ही इथे यायचं आणि जेवून जायचं आहे.
जमलं तर आपण सर्वांचे व्हिडिओही काढू. आणि यावेळी तुम्हाला काहीतरी वेगळं दिसेल की आपण परत एक वेगळं काहीतरी करायचं ट्राय केलं ना.
होय.
हे ओपन रेस्टॉरंट झालं की बोलतात ना लंच फॉर ऑल. आणि आपला स्टे त्या दिवशी फक्त सिल्वर रूम असल्यामुळे आणि सर्व सिल्वर रूमवाले वरती जेवणार आहे, म्हणजे त्यांची प्रायव्हसी पण आपल्याला काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
आणि खालचे तिन्ही रूम अवेलेबल आहेत. आणि समजा एकदम जास्तच झाले बुकिंग तर खालच्या ट्विनमध्ये पण बसू आपण, पण तुम्हाला आम्ही जेवण देणार.
हा.
फक्त तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून, म्हणजे कसं कन्फर्मेशन होतं. आणि हे सांगायचं आहे, ॲडव्हान्स पेमेंट जर तुम्ही करताय आणि जर तुम्ही त्या दिवशी नाही आलात तर तुमचे पैसे नाही मिळणार, कारण तेवढी सुरमई पापलेट पापलेट आमच्या अंगावर पडणार आहे.
बरोबर.
मी जे शंभर शंभर रुपये जे घेतलेत ना, तरी खरं म्हणजे दीडशे दीडशे घेतले पाहिजे होते. सुरमई पापलेटचे रेट घेतलेत मी, बरोबर ना?
हा.
बाकी इतर प्रिपरेशन पण होणार.
होय.
मग तुम्ही जर बुकिंग करताय तर आठवणीने या.
आठवणीने या.
रत्नागिरीचे असो तुम्ही आणि कुठचेही असो, इवन कणकवलीची मला रिक्वेस्ट आलेली आहे, तर उद्या तुम्हाला अपडेट देईल की चार आपल्या एक टेबल एक ग्रुपचे चार आहेत, बाकी ग्रुपमध्ये किती येतात ते तुम्हाला उद्या दाखवू आम्ही. तर आजचा सकाळचा नाश्ता तुम्हाला इकडे दाखवतो बघा. तर आजचा सकाळचा नाश्ता आहे कांदा पोहे, कारण त्यांना पटकन हवं होतं.
हो.
आणि वाजले बघा नऊ, म्हणजे सुरुवात साडेआठपासून झाली आहे ना इकडे.
हो.
येस. आणि पोह्याचे इकडे प्लेट्स बघा रेडी केले, सहा माणसांसाठी सहा प्लेट्स. आणि त्यांना कॉफी आणि चहा पण हवी आहे. आणि इकडे आता बघा, आता समजा हे जे मटेरियल उरलं आहे ना, हे आम्ही मग वरती वरती टाकून देतो बघा. म्हणजे हे सहा प्लेट बरोबर झाले पाहिजे. ह्याच्यात टाक, ह्याच्यात बरोबर सहा सहा माणसाचं. आणि एक्स्ट्रा मागितलं तर आता एक्स्ट्रा मागितलं तर चाय बटर खावा, कारण त्यांना जेवण पण लवकर हवं आहे ना, बाराला त्यांना जेवण हवं आहे, म्हणून एवढं त्यांना बोलू एक एक प्लेट तुम्ही सफिशियंट खाऊन घ्या पहिलं.
ಇಲ್ಲ. लवकर हवं हो.
ओके. तिकडे बघा आपले पोहे रेडी आहे. आता मी हे घेऊन वरती जातो. तिथे बघा हे चालले पाच कॉफी आणि एक चहा. ब्लॅकमध्ये ती टी आहे, बाकी सर्व या साईडचे कॉफी आहेत. इथे बघा आपले बिसलरी बॉटल पण रेडी आहेत. नाश्ता झाला, चहा कॉफी झाली आणि आता पाण्याच्या बॉटल्स. बाकी सर्व वातावरण बघा सकाळचं एकदम छान. तुम्हाला एक इकडे सांगायचं आहे बघा, आपल्याकडे वेग किती स्टाफ आहे, टोटल सहा स्टाफ मेंबर आहे. प्रत्येक स्टाफ मेंबरची काय ना काय क्वालिटी असते, त्याच्यामुळे म्हणजे बोलतात ना की ते त्यांना कामावर बोलवायला जास्त आवडतं.
होय.
कोण जेवणात हुशार असतं, कोण मॅनेजमेंटमध्ये हुशार असतं, कोण सर्व्हिसमध्ये हुशार असतं. झालं तुझं ॲपल खाऊन?
झाला.
आता आपल्याकडे आज आपल्याला तरी पण दोन स्टाफची गरज होती. आज आपल्याकडे आहे एक स्टाफ. आणि आज आमचा मेन्यू होता व्हेज थाली, पण आम्हाला जास्त गडबड होईल म्हणून आम्ही काय बनवलेलं काजल आज?
पुलाव.
पुलाव. आणि जरा इकडे तुमचा चेहरा दाखवा.
हो वहिनी, जरा चेहरा दाखवा. हे स्टाफ यांची कधी कधी तारीफ करायला वाटते. आज बघा सण आहे, ते त्यांच्या घरी गुढीपाडवा साजरा करून नैवेद्य बनवून सर्व करून पण ते हाफ डेला आलेत बघा.
आज गुढीपाडवा आहे. हो.
म्हणजे आम्ही त्यांना विचारलं होतं की जमेल का, बाकी इतरांनी तर म्हणजे बोललं नाही सांगितलं सरळ, पण या वहिनी बोलले ठीक आहे मी येते.
नाही सांगितलं.
तर बोलतात ना, ह्याला म्हणतात सपोर्टिव्ह स्टाफ. काय म्हणते, बरोबर ना?
बरोबर.
Thank you
Thank you.
thank you. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, स्टाफ आहे म्हणून हे जेवण आहे, जेवण आहे म्हणून होमस्टे आहे, होमस्टे आहे म्हणून तुम्ही सर्व येत आहे.
ते आहे.
आपण सर्व इंटरकनेक्टेड आहेत.
हो.
ठीक आहे. कधी कधी कोण कोण आपल्या स्टाफला हडतूड करतात, कोण कोण आपल्या स्टाफला ना रिस्पेक्ट देत नाही, हे मला आवडत नाही.
स्टिकर वाला होता. स्टिकर वाला होता. लगेच निघत होता.
झालं लगेच.
काय करते तू?
<laughs> स्टिकर.
आणि इथे आपल्याला पापड बनवायचे आहेत त्यांच्यासाठी, आणि कोशिंबीर बनवायची आणि लोणचं द्यायचं त्यांना.
टाटाचा. हा होत आहे.
ओके.
होय.
आणि पुलाव पण बघा इकडे रेडी. आणि तुम्हाला सांगतो, त्यांना जेवण कधी पाहिजे होतं त्यांना त्यांची एक दीडला रिक्षा येणार आहे, त्यांनी बोलवलेले आहे. वाजले बघा किती, बारा. तर त्यांना आपल्याला अगोदर सर्व द्यायचं आहे म्हणून आम्ही इकडे सर्व प्रिपरेशन करतोय. बघा परत आपल्या गेस्टला मी काजू फॅक्टरीत घेऊन आलो. तुम्ही पण आलात की इकडे या. सर्व आपले फॅमिली बघा काजू घेतात आहेत. आणि आता वाजले किती, सकाळचा नाश्ता झाला तसंच मी घेऊन आलो त्यांना पटकन.
झालं.
बघा आम्ही होमस्टेमध्ये आमच्या गेस्टला फिरवायला कुठे आणलं, भाजी मार्केटला भाज्या घ्यायला आणलं.
केळी घेतले, केळी. काजू घेतले.
आम्ही इकडूनच भाज्या घेतो.
काजू घेतले. अहो, तिकडे घेता.
हां.
काजू घेतले, आता केळी घेतोय.
तर इथे बघा तुम्हाला हे पण सांगायचं आहे, सर्व आपल्या येणाऱ्या गेस्ट सबस्क्रायबरांना thank you. जे माझ्या हातात आहे ना हे सुद्धा आम्हाला गिफ्ट आलेले आहेत. आपले जे गेस्ट आले होते ना गोल्डन रूममध्ये काजल, त्यांनी आपल्याला एक गिफ्ट.
हा, त्यांच्यासोबत आपण मार्केटला पण गेलेलो.
हो. आणि तुला सांगायचं, आता मी कुठे गेलेलो सांग,
आता काजू फॅक्टरी.
कोणाला घेऊन?
आपल्याच गेस्टला घेऊन.
हां, ह्या सर्व ट्रिप आता हे तीनदा आल्या, तिसऱ्यांदा येणं वहिनी मोठी गोष्ट आहे ना.
होय.
तर बघा त्यांना सर्व्हिस देणं, त्यांना म्हणजे सर्व दाखवणं हे माझं पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणून मी त्यांना बोललेलो तुम्ही पिकअप ड्रॉप पण मला सांगा, ते मी करून देतो, त्याचे काही मला कॉस्ट बीस द्यायचे नाही. काजू बिजू फॅक्टरी आहे, गाव फिरवायचं मी फिरवेल तुम्हाला.
होय.
म्हणून आपल्याला सर्व्हिस देणाऱ्याला पण माहिती पाहिजे कुठे चार्ज करायचं आणि कुठे नाही चार्ज करायचं, बरोबर ना काजल?
बरोबर.
त्यांना खुश करणं गरजेचं आहे. आणि त्यांनी सांगतो तुम्हाला A C golden, A C silver room त्यांनी चार दिवसासाठी घेतले, पाचव्या दिवशी चेकआउट आहे.
तर आपलं तर तेवढं करणं भाग पडतं ना मम्मी, बरोबर ना? आता तूच फिरायला येतेस आणि मी बोललो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला घ्यायला बियायला मी येतो, तर तुला कसं वाटेल?
बरं वाटेल.
छान वाटेल ना? बिंदास येशील ना?
हो.
पण हे फर्स्ट येणाऱ्यांना नाही, तुम्ही तुमची रिस हे तुमचं पण चांगला रिस्पॉन्स दाखवा, मग करायला मी सुद्धा आम्ही सुद्धा आहे इकडे. तुम्ही जे मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ मग. आणि कालच्या बॅच थालीमध्ये भाज्या आवडीचे त्यांच्या प्र त्यांच्या होत्या ना आवडीच्या भाज्या.
ओमकार. हा, स हे आमरस जैसा आहे.
आता नाही आमरस नको त्यांना. वा वा, इकडे आपलं हे साधा सिंपल आहे पुलाव, पण ह्याच्यात सर्व भाज्या आपण टाकलेल्या आहेत, सोयाबीन आपले टाकलेले आहेत.
हा, मटार आहे, बटाटा आहे, फ्लावर आहे.
हे बघा गरम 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 चार चार चमचे ते सर्वांना. आणि ज जसं उरेल ना मग सर्व देऊन टाक मग, म्हणजे कसं हिशोब आपल्याला हे होईल.
हो. हा. हो.
पासिंग एक गेम पास, एक पास करा.
Passing the pass. अजून पास करायला ताटच नाही आहे.
हे इकडे एक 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 ताटं घ्या इकडची, एक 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 करून घ्या वहिनी. आणि आता सर्व भरा. वहिनी तुम्ही एका साईडला कोशिंबीर भरलात तरी चालेल. आणि पापड ठेवायचं आहे. आपले सहा प्लेट झाले पाहिजे, एक दोन तीन चार पाच.
पकड उचल आणि तिकडे टोप खाली घे काजल.
नाही, मला खाली होऊन नाही होणार.
हां जाऊ दे, चला जसं जमतं तसं करा. चार चार वाटा बरोबर, चार चार म्हणजे नंतर मग सर्वांना इक्वली गेल्यावर सर्वांना एक एक देता येईल मग.
चार चार
येस, सॅलेड वाढा. आणि तुम्हाला परत एक सांगतो, तुम्ही तुम्ही म्हणाल की मी बोलतो, पण तुम्हाला सांगू हे एक प्रॉपर गाव आहे. इथे सर्व आणण्यासाठी भरपूर म्हणजे लांब जाऊन सर्व अरेंज करावं लागतंय, तरी आम्ही आवडीने सर्व करतो.
होय.
आणि आता इथे असं झालं की कोणकोणत्या गावी तुम्ही गेलात ना की फक्त डाल भात म्हणजे असं असं बोलायला नाही पाहिजे. इकडे आम्ही सर्व देतो तुम्हाला, व्हरायटी देतोय, मेन्यू देतोय, ऑप्शन्स देतोय.
होय.
इव्हन थालीमध्ये पण तुमच्या आवडीचे सर्व पदार्थ आम्ही ठेवतो. तर इकडे बघा भात, सॅलेड, लोणचं, कोशिंबीर बनवणार होतो पण काय झालं, दही आता आंबट झालंय. आता तुम्हाला हे ह्याच्यासाठीच मी बोललो की लांब काय, आता दही आणायला जायला बोललो ना तर परत मला दीड किलोमीटर लांब जावं लागेल, नाहीतर नसेल तर डीमार्टलाच जावं लागेल.
होय.
म्हणजे एवढं सांगतोय, जर पद काय संपलं की संपलं ते. नाही पापड वेगळं देऊया, सेपरेट देऊया.
सेपरेट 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 ते हे होईल ना.
चला पुलाव झालेला रेडी, जाऊया आपण फटाफट घेऊन.
नमस्ते.
नमस्ते.
इथे बघा आता आम्ही तुम्हाला सर्व गिफ्ट ओपन करून दाखवणार आहे जे आपल्याला या आठवड्यात सर्व आलेले आहेत.
हम्म.
ओके, तर सुरुवातीला तुला काय दाखवायचं तुम्ही चूज करत घ्या. तुला काय, हां हे काय गिफ्ट आलेले नाहीत, हे मी आजच विकत आणलेले आंबे आहेत.
आंबे. आंबे. हा.
आणि हा सर्वात मोठा फळ आहे, म्हणजे सर्वात मोठा फळ हा आहे, बरोबर.
होय.
हे आपल्याला सातशे आठशे रुपये डझनला पडतात.
होय.
तसे आता मम्मीसाठी आणले आहेत हे दोन्ही मी, एक मम्मीने खाल्लं आहे बघा, एकदम चांग मस्त ना?
हा, एक खाल्लाय, मस्त होता.
तर हे दोन डझनची पेटी आहे. हे मी आत्ताच मम्मीसाठी विकत आणलं.
हा, माझ्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये माझं जास्त खाणं काय असतं, आंबे आणि फणसाची भाजी, म्हणजे गऱ्याची भाजी.
ओके
मला पूस भाजी आवडत नाही. पुरीची भाजी असते ना, ती नाही मला आवडत. पण गऱ्याची भाजी मी जेवणार सुद्धा नाही, एवढी मी गऱ्याची भाजी खाते.
ओके
हा, फणसाच्या गऱ्याची भाजी.
ओके ते पण आम्ही तुम्हाला बनवून दाखवू आणि जर गेस्ट आले त्यांना बनवून पण देऊ. ओके ठीक आहे.
हा, फणस झाल्यावर.
आता काजलनी हे चूज केलं, तुला काय चूज करायचं आहे?
मी हे डीमार्टचं दाखवते पहिलं.
हां, तर इथे बघा आम्ही इथे काय आणलेलं आहे. ह्याच्यात पण अजून आहे काजल, ह्याच्यात बघ तू काय आणलेलं आहे. सरप्राईज. काय सरप्राईज आहे?
तवा, कढई.
आणि हे सेट आम्हाला कितीला पडलेलं आहे ते पण दाखवतो. बघा हे साईज बघा, एक हात एवढी साईज आहे.
हा, ही कढई.
आणि हे कढई काढ बाई, हे पण एक हात एवढी आहे. प्राईज आम्हाला थ्री नाईन्टी नाईन म्हणजे चारशेला दोन पडले हे.
हे चारशेला दोन पडले.
हो, म्हणून आम्ही अजून एक सेट आणलेला आहे.
मस्त.
उघड काजल तो.
म्हणजे दोन दोन कढई झाले.
दोन कडे दोन आम्हाला घ्यायचे होते तवे.
हा.
आता पुढची माहिती काजलकडून. बोला मॅडम.
आम्ही शोधायला गेलेलो फ्राईंग पॅन. मग आम्ही शोधत होतो शोधत होतो शोधत होतो, आमच्या मनासारखं भेटलं नाही, कारण की सगळे मोठे होते आणि जास्त विड्थवाले होते आणि हेवी पण खूप होते. तर तर आम्हाला काय एवढं हेवी घ्यायचं नव्हतं. आमच्याकडे जे आधी आहे तसंच सेम घ्यायचं होतं. तर त्यामध्ये हे सेटमध्ये दिसलं आम्हाला आणि परवडेबल पण आहे, कॉस्ट वाईज चांगलं आहे, तर म्हणून आम्ही मग हे घेतलं.
ॲक्च्युली हा रिझन नाही आहे, मला जे रिझन पाहिजे होते ते ते काजल बोलली नाही.
घावण्यासाठी म्हणजे.
उद्या जे येणार आहे गेस्ट, जे रिपीट गेस्ट आहे, त्यांनी आम्हाला दहा प्लेट घावणे चटणी सांगितली आहे.
हा हा. रिपीट नाही, थ्री रिपीट.
तीनदा आलेलं आहे, तिसऱ्यांदा येतात.
हा, तीन वेळा येतात आहे.
कोण येतात ते तुम्ही उद्याच बघा.
हा
त्यांनी आम्हाला दहा प्लेट घावणे चटणी सांगितलेली आहे.
हा.
दहा प्लेट म्हणजे आमच्याकडे दोन तवे ऑलरेडी दाखव.
दोन तवे आहेत आणि आता हे दोन तवे आणले.
हा तिसरा तवा माझ्या हातात आहे आणि तो चौथा, म्हणजे चारही ठेवेल, म्हणजे एक म्हणजे एका टायमाला दोन प्लेट गेले, कारण एका प्लेटमध्ये दोन असतात घावणे.
आणि आत तो एक. चार गॅसवर चार तवे. बरोबर बरोबर.
ह्या फास्ट प्रोसेससाठी आम्ही हे तवे ऑर्डर केले, म्हणजे घेऊन आलो आहेत आजच्या आज, कारण उद्या ते येणार आहे सकाळी तव्यासाठी.
हा, तुम्ही तव्यासाठीच गेला होतात खास.
हा रिझन होता की उद्या घाव गेस्ट येतात आहेत त्यांच्यासाठी.
हा, होय.
हो.
आणि चारशेला दोन म्हणजे आठशे रुपयाचे सर्व आणले आम्ही.
हा,
आणि वन इयर त्याला वॉरंटी आहे.
वॉरंटी.
ओके, आणि तेच झाले हे.
आणि कढई.
आता चला, आता मी जे सांगतो ते घ्या.
कढई पण मस्त आहे, नाजूक.
आता ह्याच्यातलं एक बॉक्स घे काजल. हे हे कोणाचं आहे?
दोन्ही माझंच आहे आहे.
हे तुझं आहे?
ए, मम्मीच आहे.
त्यांनी मला दिला नाही.
हे उघड तू. हे आम मला वाटतं हे वडोदरावरून जे गेस्ट
हे हे ते काजलचं आहे, हे मम्मीचं आहे.
वडोदरावरून गेस्ट आले होते ना, त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
हा, तुझ्या लक्षात आहे.
हो, काजल आणि मम्मीसाठी बघूया काय काय दिलेलं आहे.
हो, खालच्या होत्या त्यांचे.
आता जेव्हा प-
त्यात किचनचंच काहीतरी असेल.
ओके, जेव्हापर्यंत त्यांना फोडायला वेळ आहे तोपर्यंत मी तुम्हाला इकडे गिफ्ट दाखवतो. बघा, हे आपल्याला जे डॉग स्प्रे आणि कॅट food, डॉग food दिलं होतं, डॉग food, त्यांनीच आम्हाला बघा इकडे एवढे पॅकेट कॅट food दिलेले आहेत. आणि केवढे पॅकेटचे तुम्हाला दाखवतो बघा ओतून. हे बघा,
तू फोडला का? मी फोडला पण.
बघा एवढे पॅकेट कॅट food आम्हाला दिलेले आहेत. ज्यांनी हे दिलं ना त्यांनीच आम्हाला हे दिलं होतं. म्हणजे जर आमच्याकडे दोन तीन मांजरी बघितली ना त्यांनी आजूबाजूला, तर त्यांच्यासाठी हे कॅट food दिलेले आहेत.
हा,
आणि आता इथे
आमचं गिफ्ट फोडलं.
इथे पोपटला आलेला पोपटी कलरची साडी
<laughs>
आणि इकडे काजलला आलेला आहे. काय आहे ते काजल?
मस्त
हे बघ लिहिलंय इथे, नाव लिहिलंय त्यांनी.
लिहिलंय, चित्र पण आहे.
Okay, from Ayre family, Baroda, Gujarat.
हा होय होय होय
बरोबर ना? हां बरोबर, आयरे फॅमिली.
आणि हे बघ,
वा. आणि हे काय आपल्याला आहे? वा,
एकदम मस्त आहे, छान आहे.
होय.
नवीन स्टीलचं भांडं दिलेलं काहीतरी ठेवायला.
हे हे
गरम भांडं आहे का हा?
नाही, बघावं लागेल. होय वाटतं, हे बघ.
भरपूर खोलगट आहे.
होय, खोलगट जास्त आहे. छान आहे, मस्त.
भाज्या बिज्या ठेवायला उपयोगी होणारे वस्तू आहेत.
मस्त आहे, मस्त आहे, एकदम मस्त.
एकदम छान.
छान आहे.
तर हे एवढे असे की आतापर्यंत आम्ही अर्धेच गिफ्ट उघडलेले आहेत.
हा,
त्यानंतर thank you एवढे सर्व गिफ्ट देण्यासाठी. आणि त्यानंतर आता आपण मी चूज करतो आहे त्यांनीच आणलेली मिठाई. हे त्यांनीच, मला वाटतं त्यांनीच मिठाई दिली होती आणि एक दुसऱ्यांनी मिठाई दिली आहे. तर ती मिठाईचा बॉक्स उघड तू. आणि आता मिठाईचे बॉक्स तुम्ही टेस्ट करून दाखवा मला. आणि त्यासोबतच काजलची चेकिंग चालू आहे.
नाही, मी उलट ठेवलं.
त्यासोबतच ओके, हे बघा मथुरा स्वीट. काजल हे पकड तू. मथुराचे स्वीट्स आलेले आहेत बघा मथुरावरून.
हे कोणते स्वीट?
आणि हे पण आलेले आहे पेंडावाला दुलीराम रत्नलाल,
हे कुठचे आहे ते?
ते पण वडोदराचे आहे ते.
हा,
हे उघड काय आहे बघ आणि तुझ्यात बघ आहे काजल मथुरामध्ये. तर असे सर्व वेगवेगळ्या स्टेट्समधून पण.
मथुराचे पेढे.
अरे वा, मथुराचे पेढे, वा,
हा,
खायला बसले.
झाले वेडे.
खायला बसलेले झाले वेडे. नाही, पप्पूचा अर्थ वेगळा असेल बोलण्याचा.
आणि इकडे हे मला वाटतं ती डेट्सची बर्फी असते ना, कोणती?
बर्फी आहे तसं. होय, खजूर
खजूर, खजूरची बर्फी ते स्पेशल मला
खज हा खज
खजूरच आहे.
बोलले नाही का, तुमच्यासाठी मी खास खजूरची बर्फी आणली आहे.
वा क्या बात है.
हा,
दाखव जरा, उघडून दाखव परत. बघा इकडे खजूरची बर्फी पण आलेली आहे एकदम छान. आणि इकडे यातलं हे मथुराचे पेढे पण दाखव उघडून जरा परत, एकदम छान.
हे मथुराचे पेढे पण.
मथुरा.
मथुराचे पेढे.
हम्म.
मथुरा, मथुरा फेमस जागा आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला देतोय हे. आता ह्याच्यातली जी पिशवी आहे काजलची वाटतं, काजल हे घे, ही पिशवी घे. ह्या पिशवी खालच्या पिशवीत बघ काय आहे,
हा का ना.
काय नाही. ही वरची पिशवी घे, निघताय की नाही?
किती पिशव्या झाले बघ.
निघाली.
पिशव्या.
मला वाटतं एक इकडे दे, एक एक घे काजल तुला.
काहीतरी हाय ह्याच्या आतमध्ये.
हे काय आहे बघ. आणि मम्मी तुला काय आलंय बघ.
नाही, हा हा का ते बोलले काय नीला ड्रेस तर काजलला ना, नीला आणि पिंक.
ड्रेस पीस. हा माहित नाही.
हा, नीला आणि पिंक.
हा. ड्रेस पीस आहे.
वा, दाखव, काढून दाखव. काजलला आलेला ड्रेस पीस प्रिंटेड आहे, प्रिंटेड.
छान आहे ना प्रिंट? हो, प्रिंट छान आहे.
वा, आता काजल नेस म्हणून काजल बोलत होती म नाही
मस्त. नेसणार नाही, घालणार.
घालणार.
म्हणून काजल बोलत होती मला शिवायला द्यायचे ड्रेस, मला शिवायला द्यायचे.
मग माझ्या आधीचे पण असेच पडले.
आधी आधीचे पण आहेत.
ओके, तर लव
वेळच नाही मिळत जायला.
हा बघ, हा पण ड्रेसच आहे.
मग हे पण काजलचेच आहेत वाटतं.
नाही, मला आणि काजलला दोन्ही दिलेले.
वा वा. तर आता तुम्हाला दोन्ही ड्रेस पीस दाखवले, काजलचा हा ड्रेस पीस, तसंच काजलला अजून एक ड्रेस पीस आला होता, तो
हा, तो नाही, तो माझा आलेला.
कुठे आहे तो?
हा बघ.
पण मम्मी काय का ड्रेस पीस घालणार नाही आहे, बरोबर ना?
घालणार नाही, काजलच घालणार.
तर काजलला शिवायला द्या हा ड्रेस पीस.
होय.
ओके, तर दोन्ही ड्रेस पीससाठी thank you, दोन्ही अट्रॅक्टिव्ह आहेत.
Thank you. छान आहे, प्रिंट छान आहे.
हा हा भरपूर जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतोय.
हो.
प्रिंट छान आहे.
हां, त्यानंतर आपल्या होमस्टेमध्ये जे रिपीट गेस्ट आले होते, अध्ययन फॅमिली, छोटा मुल छोटा बाबू, त्यांनी आपल्याला एक गिफ्ट दिलेलं आहे.
अध्ययन फॅमिली, छोटा बाबू. हा, त्यांनी मला एक गिफ्ट दिलाय.
हे आहे.
साडी.
वा, साडी उघडून दाखवा. छान आहे, छान, वा.
मस्त आहे.
छान आहे ना?
हम्म, मस्त झालं. त्यानंतर आता अम, मुंबईवरून जे पाहुणे आले होते, नाही हे कोणाचं गिफ्ट आहे?
हे ह्यांचं ह्याच्यासोबत होतं.
ह्याच्यासोबत आहे का?
हा.
ह्याच्यासोबत.
हां, ते गोल्डमध्ये राहायला आले होते,
हा.
हा,
बरोबर ना?
जे आ, अरे वा, सगळं किचनचं सामान आहे.
त्याच्यासोबत दिलेलं आहे भुबू लोकांना आणि हा,
तर इथे सर्व त्यांनी
ते किचनचं सामान आणि ते बोलले की भुबू लोकांना प्लेटी.
अरे वा, ॲप्रन आहे का ओमकार? ॲप्रन आहे का? आपण घेणार होतो ना आपल्या ह्यांना.
हा.
होय वाटतं. होय होय, आपण बोललेलो ना.
हा, बरोबर.
वा वा, हे काम सोपं केलेलं आमचं.
मस्त.
एकदम काम सोपा झालाय.
आपण त्या दिवशीच घेत होतो, डीमार्ट मध्ये बघत होतो ना आपण.
बघत होतो.
चल, एक ॲप्रन, दोन, आणि याला खिसे पण आहेत, म्हणजे चपातीचं पीठ बीट उरला की कसं कपा पिशव्यात ठेवू शकतो.
मस्त. हा. दोन, तीन.
नाही, वडे बिडे तलताना एक एक वडा जेबमध्ये ठेवून.
तीन.
ते हो तिकडून वाजले बघ.
भजी तळताना एक भजी खिशात टाकायची.
ए बरं आलं, एप्रिन आलं.
किती ॲप्रन आलेत?
तीन आहेत.
तीन आहेत.
तीन ॲप्रन आलेले आहेत. टॉप तीन आमचे स्टाफ लोकांना ॲप्रन आलेला आहे इकडे. आणि दोन तीन कलर दिलेले आहेत.
होय, रेड आहे, ब्ल्यू आणि हा एक ब्ल्यू आहे.
रेड कलर एक, ब्लू एक आणि हा एक. आणि त्यासोबतच आता काजल एक भांडा घे खालचा, ते उघड जरा. आणि मम्मी हा एक भांडा घे. आता हे आपल्या बघून सांगू शकतो, हे आपल्या बुबूंसाठी आलेलं आहे.
बुबुला.
हा, ते बोलले होते तुमच्या बुबूसाठी भांडा आणलाय म्हणून प्लेटी.
हां,
तुम्हाला आवडले तर बरे, का नाही आवडणार?
होय, पेट्स एम्पायर.
वा, पेट्स एम्पायर.
मस्त आहे ना?
आणि क्वालिटी एकदम हेवी आहे, एकदम चांगली आहे.
छान आहे,
हा, हे बघ मस्त
छान आहे.
हे हे आपल्या बुबूसाठी.
बुबूसाठी.
हे थांब, मम्मी चुकलेली आहे. हे आपल्या बालूसाठी, हे वालूसाठी.
अरे रे रे, हा हा हा.
<laughs> तीन बुब्बू,
म्हणजे बघ ना, मला एवढ
बघ म्हणजे तीन जणांना तीन
तीन बुब्बू
नाही, मला माहिती आहे की आपले गॅस व्यवस्थित बघतात.
व्यवस्थित बघतात.
बघतात.
मम्मीने मम्मीच्या हातात दोन होते ना, हे मला पण नाही माहिती.
दोन होते, मला वाटलं सिंगल आहे की काय.
पण मला एवढी गॅरंटी होते की देणार आहे बरोबर देणार मोजून.
अरे वा मस्त बुबूसाठी.
उद्या देऊया बुब्बूला आपण.
मी बोललो तू खायला घेतेस की काय?
नाही, आपल्या बुबूसाठी लय मस्त.
हा, हे छान आहे, एकदम छान. वा, दोन तीन. आणि त्यानंतर आता जे पिशव्या आहेत ते साईडला घ्या.
हा.
बुबूना वाढून झाला ना की लगेच भांडी आणून धुवून ठेवायला पाहिजे.
हो, ते आता स्टीलचं आहे ना, वॉशेबल होतं.
हा
आमचं बुब्बू काय करतात बातू बातू.
आणि त्यानंतर आता त्यानंतर हे कोणी दिलेलं? हा हे हा पिसवा कोणी दिला पूर्ण?
हे गोल्डनला आलेलीत ना,
हा, गोल्डनला आलेले त्यांनी.
नाव त्यांचं?
नाव आठवत नाही.
ठीक आहे. आपले गेस्ट आले होते वरती राहायला, त्यांनी दिलेलं. तर एक पिशवी काजल, मम्मी ही पिशवी बघ काय आहे पिशवीमध्ये, आणि काजल त्या पिशवीत बघ बाकी सर्व काय आहे.
Dress piece,
हे काय आलेलं आहे
साडी
dress piece.
Dress piece तुझा, साडी माझी.
होय.
दाखव. वा,
थांब मी तुला लावून दाखवते ना, मग त्यांना पण त्यांना पण बरं वाटेल ना.
लावून दाखव आणि तू घालून दाखव.
आणि ही चादर आहे I think, ही चादर आहे.
हे बघ.
चादर आहे का बेडशीट आहे?
हो, बेडशीट आहे, सॉरी बेडशीट, बेडशीट.
ते पप्पूसाठी. हा, पप्पूसाठी बोलले ते.
बरं आहे, ओमकारच्या बेडरूम मध्ये यूज होईल.
हा, काजलसाठी, तुमच्यासाठी आणि पप्पूसाठी.
वा, मग काजल ही बेडशीट टाकली की तू बाजूला झोपायचं नाही.
<laughs> तू माझी साडी तरी दाखव.
हा, ते मी एकटा झोपणार. वा वा, छान आहे.
मस्त आहे ना?
हा
आणि अजून काहीतरी आहे.
ब्लाऊज पीस पण आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि त्याच्यामध्ये पण मिठाई आहे काय?
छान. होय होय.
क्या बात आहे. मग आज तर
ही किती आधी, म्हणजे खूप आधी दिलेलं ना त्यांनी, आपल्याला वेळ लागलो खूप ओपन करायला.
आधीचे गेस्ट आहेत काय?
म्हणून तुला म्हणते मला एक कपाट आण.
हे बघ, best quality
आणूया तर चला, माझ्यातर्फे
मग माझे गिफ्ट ठेवायला, माझ्या नंतर नातरा पात्रांना दाखवायला, माझे गिफ्ट बघा.
person on dry food.
माझ्यातर्फे तुला एक गपाट गिफ्ट करूया चल.
हा.
आणि हे आता कुठून आलं हे?
त्यांनीच दिलंय.
ओपन कर काजल हे मग. आता बघूया ह्याच्यात कोणती प्रकारची मिठाई आहे. आता ह्याच्यात आहे अरे लाडू.
लाडू बेसनाचे आहे का?
अरे रे रे रे, कसले लाडू
बेसनाचे
वा वा
आहे.
वाटतं.
वा, तर भरपूर मिठाई झालेली आहे तिकडे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
एवढे सर्व मिठाई, एवढे सर्व गिफ्ट, एवढे सर्व दोन साड्या.
बाबा बाबा,
मस्त, thank you.
एकदम छान. आज भरपूर झालं बघ.
या तुम्ही सर्वांनी खायला.
हो.
या सर्वांनी या खायला.
आता तुम्ही याल ना गेस्ट म्हणून, तुम्ही याल ना, ते कपडे आणू नका, माझे कपडे आहेत घाला.
हां, आणि
काय माझे कपडे आहे
माझे कपडे माझे कपडे घाला इथे येऊन वापरा.
आणि आणि
म्हणजे तुम्ही आणू नका असं म्हणते, माझे वापरा येऊन.
अच्छा, आणि हा, तुझे कपडे होतील सर्वांना.
होतील काय?
होतील ना साड्या बिड्या मॅक्शा बिक्शा सगळ्या.
अरे वा, तर भरपूर आज साड्याचं कलेक्शन किती झालंय?
मग तू आता कपाट आणायची खोटी आहे.
नाही, वर्षभरात दुकानच उघडतो मी ड्रेस पीस साडी पीसचं.
तीन साड्या झाली तीन.
ते झाले. आणि बाकी इथे तर बघा, हे पण कलेक्शन भरपूर झालं. हे मोछो हे एवढं देणं पण छोटी गोष्ट नाही, एवढं सर्व
डॉग food.
छोटी गोष्ट नाही आहे.
देणं.
स्प्रे देणं म्हणजे खायचं काम नाही आहे.
हे प्रे स्प्रे पण, हे पण, ते पण एवढी.
स्प्रे बुबूसाठी हे पण हा.
आणि हे काय कमी स्व हलके नसतात ते वस्तू.
होय होय.
त्यासोबतच हे पण, ह्या सर्व पण मिठाई एकदम स्टँडर्डचे मिठाई आहेत एकदम व्यवस्थित.
होय.
साड्या बिड्या पण भरपूर छान. ड्रेस पीसचं काजलचे मला भरपूरच आवडले. किती झाले?
मस्त झालं.
तीन.
तीन ड्रेस पीस झालेले आहेत. आणि हे काय आहे?
चादर.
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 एक आपला डब्बा पण आलेला आहे इकडे.
एप्रेन.
तर आजची सर्व सभा
सभा.
सभा.
आम्ही इकडे संपवत आहे. वाजले किती दाखवतो बघा तुम्हाला.
नाही, हे बरोबर आहे.
अकरा वाज अकरा वाजायला आले तरी रात्रीची वेळ आपण शूटिंग करतोय. आणि उद्या आपले गेस्ट येणार आहेत सर्व,
होय.
होय.
त्याची पण आम्ही तयारी केलेली ह्याच्या रूपात, म्हणजे त्यांना पण काय कमी नको पडावं.
आता तो व्हिडिओ चालू आहे तर सांग माझं, मला कपाट कधी आणणार?
तुला कबाट मी उद्याच्या उद्या आणणार.
खरं?
हा, पाहुण्यांना जाऊ दे येऊ दे कधी पण.
हा, पण तुम्हाला कपाट आण.
हा, पाहुण्यांना मी रिसीव्ह करायला नाही जात.
<laughs>
कामधंदे बाजूला सोडूया आपण, कबाट आणूया तुला.
आणि कपाट आणूया.
कामातून वेळ मिळाला की आणणार तुला कबाट.
हा.
ओके. आणि कुठेतरी जागा बघायला पाहिजे व्यवस्थित आपण.
होय.
मग तुझ्यासाठी तुझ्यासाठी आंबे आणले की नाही गाडी थांबवून.
होय होय.
आणि हा सर्वात मोठा फळ आहे बघा मम्मीला, आणि एकदम सुंदर फळ आहेत रत्नागिरीचे.
एक खाल्ला तर काय मस्त भारी लागतो.
एक खाल्ला तरी मन शांत होतो, तेवढा आंबा येतो.
एकदम मस्त वाटतं, एकदम भारी.
आणि सर्व हे गिफ्ट्स नाहीत ना.
नाही कुठे?
तर अशा प्रकारे चला आता एकच एकच काहीतरी उचला. कोणता गिफ्ट तुला जास्त आवडला, कोणता गिफ्ट, एकच उचला काहीतरी.
नको असं मग एकच उचलला की सगळ्यांना वाईट वाटेल.
इ बघ, इ बघ, इ बघ, लगेच उचलायला गेली.
मला ना हा पिंक ड्रेस पीस खूप आवडला. प्रिंट खूप छान आहे ना.
दाखव दाखव दाखव, खरा खरा काय आवडला तर दाखव.
ना ऍक्च्युली म्हणजे तुम्ही ना जरा कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर कुठून घेतला, कारण की आपल्या इथं हा प्रिंट खूप वेगळी आहे.
शॉप कुठून हे घेतलं म्हणजे हे मी सांगू ना, काजलनी जर घातलं ना हे एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल.
मस्त मस्त.
मी नाशिकला घालणार आहे.
आणि मी तुला <clears throat> मला सर्वात जास्त काय आवडलं माहिती आहे का? सर्वात जास्त
मी नाशिकला घालणार म्हणते, ही नाशिकला जाणार, कधी जाणार?
कधी जाणार आहे तू नाशिकला?
मुंबईला गेल्यावर.
आले गेलो तेव्हा आली नाही आणि आता म्हणते नाशिकला जाणार.
आणि आज
काय बोलणार नंतर झाली.
<laughs> नाही, त्यासाठी तयारी करते ते सर्व. आता उद्याच्या उद्या काजलचं हे सर्व घेऊन आपण हे सर्व आपल्या स्टाफला आल्यावरती घालायला द्यायचं आहे.
त्यासाठी तयारी कर. शिवायला देणार.
आणि मला मला भरपूर सर्वच आवडलं.
हो, त्यांच्या साड्या नाही खराब होणार.
मला सर्वात जास्त ना हे ॲनिमलसाठी कोणी विचार केला ना, हे भरपूर आवडलं.
एकदम मस्त, मला पण तेच वाटलं.
हे तीन वस्तू आहेत बघा, एक, दोन आणि तीन.
मला पण आवडले बाबा.
तर हे तीन आणि हे सर्व भरपूर छान.
हे बुबूसाठी दिले ना, म्हणजे खूप
आणि
आपल्याला.
चांगलं काम केलं.
आणि बघा ह्या दोन बघा, हे पण लाडू वेगळे प्रकार आहेत आणि हे पण मला जरा वेगळं वाटतात.
हो.
तर हे पण छान, एकदम छान.
होय होय.
आणि आमच्या हेल्पसाठी पण दिलं, ह्याच्यासाठी पण thank you.
मस्त.
आणि भरपूर छान छान सर्व दिलेलं, सर्व युजफुल आहे.
होय.
हो.
हा भांडा आता बघायचा की कोणत्या कारणासाठी you you वापरायला लागेल हा, कारण खोलगट आहे ना तो पूर्ण,
हा.
होय.
कारण जास्त सामान राहील त्याच्यात,
होय.
हो.
जास्त काहीतरी साहित्य राहील त्याच्यात, भाजी जास्त राहिली असेल ना त्याच्यात राहील त्याच्यात.
भाजी वगैरे काय भात. होय होय.
त्याच्यात राहील.
चला मग सर्वांना गिफ्ट देण्यासाठी thank you आणि सर्वांना व्हिडिओ बघण्यासाठी पण thank you.
Thank you.
Thank you.
तुम्ही सर्व एवढे व्हिडिओ बघतात आहेत आपल्या यूट्यूब थ्रूच, एवढे सर्व आपले गेस्ट येतात आहे आपल्याकडे आणि आपले होमस्टे नेहमी गोल्डन सिल्वर नेहमी आपला बुक राहतोय. गिफ्टसाठी thank you. आणि व्हिडिओला काय काय करायचं मम्मी?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
अरे धमकी देतेस की काय? प्रेमाने बोल. काय करायचं काजल?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
तू का गाण्यात बोलते की काय रिदममध्ये?
हो.
<laughs>
ठीक आहे, या सर्वांनी इकडे आंबे खायला, आंबा पाहिजे तर घेऊन जावा इकडून.
Good night.
हे बघा, हजार बाराशेचे आंबे आठशे सातशेला घेऊन जावा आमच्याकडनं, बरोबर ना? चला thank you सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. इथे बघा एक गिफ्ट राहिलं होतं, ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
Wow.
आपले गेस्ट गोवावरून इकडे आलेत ना, तर आपण कसं फ्रीजला ते लावतो गोव्याचं.
जा चिटकवून दाखव.
आपण लावलं नाही, लावून दाखवूया चला.
हां चला.
हा, लावून दाखव.
आणि आता वाजले बघा अकरा वाजले आणि आता आम्हाला साक्षीताईला सोडायचं आहे. ओके येस, लावा. ह्याच्या अगोदरचे पण गो गोव्याचे दारूच्या बाटल्या तसेच अजून पडलेल्या आहेत, कोण वापरत नाही आमच्याकडे बाटल्या. हां ते आता समु समुद्रातून आम्हाला सोडायचे.
इकडे ठेवूया.
हां, भारताचा भारताची शिप आहे, इंडियन शिप आहे, इंडियन शिप आहे.
छान ना? बोट मस्त आहे.
दा दारूची बाटल्या घेऊन चालली.
नको असं चिटकवू.
<laughs>
चला मग अशा प्रकारे आता इकडे आत्ता व्हिडिओ एंड करतोय मी. अजून का राहिला का बघा.
नाही.
आणि आमच्या गेस्ट हे बघा, आमचे स्टाफचे कसे इकडे अटकून ठेवलेत बघा.
हा, हे पण आपल्या गेस्टनी आपल्या गेस्टनी दिलेले आहे.
आमच्या स्टाफचे अटकून ठेवलं परत.
रोज लावताना तुम्ही बघणार आहे.
हां, कोण पण कोणाचे पण घालायचे.
हा.
चला हां घेऊन हां परत चला जाऊया.
ज्याची ड्युटी संपली तो परतच्या ड्युटीवाला घालेल. हा.
हे माझा मोबाईल कुठे आहे काजल?
चला.